महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. महायुतीच्या सुप्त लाटेमुळे 288 विधानसभा सीटपैकी 50 ते 60 सीटांवरती महाविकास आघाडीची गाडी अडकली. पण मुद्दा हा नाही की कोणाला किती सीट मिळाली, मुद्दा हा आहे की जी महाविकास आघाडी निवडणुकीच्या एक्झिट पोलमध्ये जिंकताना दिसत होती, तिच्या परफॉर्मन्स रिझल्टच्या दिवशी वर्गात शेवटी येणाऱ्या मुलांसारखा होता. आता महाविकास आघाडीची हार का झाली? कोणते मुद्दे महाविकास आघाडीला महागात पडले? आता कोणी म्हणेल EVM hack केले, कोणी आरोप लावेल BJPने पैसा जास्त वाटला, कोणी modi मॅजिक म्हणेल. पण महाविकास आघाडीला सर्वात मोठा फटका बसला तो हिंदुत्वाच्या मुद्द्यामुळेच. तो कसा ते पुढे पाहू. आता बरेच जण म्हणतील राम मंदिर बनले आणि त्यानंतर लगेच लोकसभा निवडणूक झाल्या, तरीही लोकसभेत UP व महाराष्ट्रामध्ये कमी सीट निवडून आल्या, मग हिंदुत्वाचा मुद्दा लोकसभेला नाही चालला. आता गोष्ट अशी आहे, लोकसभा निवडणूक पूर्वी महाराष्ट्रात दोन पक्ष फुटले गेले. त्या पक्षफुटीचं पाप हे भाजपच्या माथी आलं हे नक्की. पक्षफुटीची सहानुभूती sharadpawar व Uddhav Thackeray यांना मिळाली आणि BJPला मोठं नुकसान सहन करावं लागलं. पण प्रत्येक निवडणूक सहानुभूतीवर जिंकली जात नाही आणि ह्या निवडणुकीत सहानुभूतीच्या नावाने मते मिळाली नाही आणि ज्या जनतेने हिंदुत्वाला सहानुभूतीच्या लाटेत नाकारले होते त्याच जनतेने विधानसभेत हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मतदान केले. हिंदुत्वाचा मुद्दा कसा चालला ते पाहू. हिंदुत्वाचा मुद्दा चालला कारण ज्या प्रकारे भाषणे देण्यात आली, मग ते योगी आदित्यनाथ यांना बटेंगे तो कटेंगाचा नारा असेल आणि BJPला नेत्यांनी किंवा fadanvis यांनी एक है तो सेफ है हा नारा असेल किंवा fadanvis यांनी मराठा मते मनोज जरांगेमुळे महायुतीच्या विरोधात जाऊ नये यासाठी 80% मराठा समाज हा हिंदुत्ववादी असं स्टेटमेंट जेव्हा देण्यात आले तेव्हा या भाषणाचा प्रभाव असा झाला की मराठा समाजमध्ये जे मतदार जातीच्या नावाखाली मतदान करणार होते त्यांनी हिंदुत्वासाठी मतदान केले. योगी आदित्यनाथ, fadanvis यानंतर नितेश राणे सारख्या हिंदुत्ववादी नेत्यांच्या भाषणामुळे हिंदूंची मते ही जातीच्या नावाखाली विभागली गेली नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा हा की ज्या पद्धतीने RSS व विश्व हिंदू परिषद बजरंग दल ह्या हिंदुत्ववादी संघटना ॲक्टिवेट करण्यात आल्या, ज्या पद्धतीने हरियाणामध्ये RSS व विजयाचा गुलाल हा BJPला मिळवून दिला, त्या पद्धतीने RSSने ग्राउंड लेव्हलला काम केले. एका रिपोर्टनुसार RSSच्या मेंबरने 50,000पेक्षा जास्त सभा घेतल्या व RSS सोबत बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेने प्रत्येक मतदारसंघात मेळावे घेतले. हिंदू मेळाव्यात शपथी देण्यात आल्या. काही झाले तरी हिंदुत्वाच्या विरोधांना मत देणार नाही. थोडक्यात लोकसभेला महाविकास आघाडी मुस्लिम समाजासाठी सभांमध्ये फतवे निघत होते.
तीच खेळी ह्या निवडणुकीत BJPने केली व महिलांना देवदर्शन नेण्यात आले व हिंदुत्ववादी संघटना करून शपथ दिल्या गेल्या, असं राजकीय अभ्यासक म्हणतात. हिंदुत्वाच्या मुद्द्यामुळे निवडणुकीत महाराष्ट्र धर्म, सहानुभूती, मराठा आरक्षण जातीला धूळ चारली आणि महायुतीला जो हिंदुत्वाचा फटका बसला त्यामुळेच आज त्यांचा पराभव सहन करावा लागतो. तुम्हाला काय वाटते कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या गोष्ट महाराष्ट्राची यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.